श्रीस्वामीसमर्थ. गणपती बाप्पाला प्रिय असणारी गोष्ट म्हणजे दूर्वा. पण तुम्हाला माहीत आहे का की या दूर्वा कशा बनवाव्यात आणि कशा असाव्यात? आज आपण जाणून घेणार आहोत गणपतीला वाहण्यासाठी योग्य दूर्वा कशा निवडाव्यात आणि त्या कशा गुंडाळाव्यात. तर दूर्वा ह्या तीन पत्त्यांच्या असाव्यात, त्याला त्रिपदी दूर्वा म्हणतात. हिरव्या, ताज्या आणि स्वच्छ असाव्यात. कोमजलेल्या दूर्वा वापरू नयेत. शुद्ध पाण्याने धुतलेल्या असाव्यात. दूर्वा अर्पण करताना त्या नीट गुंडाळलेल्या असाव्यात. तीन पत्त्यांची एकवीस दूर्वा घ्या आणि त्याचा गुच्छा करून त्याला धाग्याने किंवा रबराने बांधू नका. तर गवताची एक काडी घेऊन त्यानेच दूर्वाचा गुच्छ बांधावा. गणपतीला दूर्वा वाहताना दुर्वाच्या काड्या या नेहमी गणपतीच्या बाजूने असाव्यात आणि वरचे टोक हे आपल्या बाजूने असावे. दूर्वा अर्पण करताना हा मंत्र म्हणावा, ओम गण गणपतये नमः दूर्वा समर्पयामी.